संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात दररोज नवनवीन दावे आणि संशय व्यक्त केले जात असताना आता याच प्रकरणात आक्रमक झालेल्या anjali damania यांनी गंभीर आरोप केले धनंजय मुंडेंवर. धनंजय मुंडे यांनी कृषी खात्यामध्ये महाघोटाळा केलेला असून त्यांनी मंत्रिमंडळात जो निर्णय झालेला नाही त्याचा आदेश काढून 200 कोटींचा निधी जारी केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. जो निर्णय झालाच नाही त्याचा खोटा आदेश धनंजय मुंडेंनी काढला आणि नंतर अतिरिक्त 500 कोटींची मागणी केल्याचा आरोपही केलेला आहे. अशा व्यक्तीला मंत्रिमंडळामध्ये राहण्याचा कोणताही अधिकार नसल्याचं दमानिया म्हणतायत.
संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्याच्याबद्दल सगळ्यांना जो आक्रोश आहे आणि त्याच्यात जे आतापर्यंत नीट त्याच्यावर कारवाई होताना आपल्याला जी दिसत नाहीये, अपेक्षित अशी होताना दिसत नाहीये, म्हणूनच मला असं वाटतंय की जोपर्यंत dhananjay munde हे बाहेर पडत नाहीत मंत्रिमंडळातनं तोपर्यंत या पूर्ण हत्येच्या शोधाला नीट दिशा मिळणार नाही.